जालन्यातल्या भोकरदनमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने आज शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा काढला. मागच्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मात्र तरीही जालना जिल्हा राज्य सरकारच्या अतिवृष्टीच्या यादीतून वगळला गेला आहे. या अन्यायकारक परिस्थितीला दुरुस्त करण्यासाठी आणि सरकारला जागं करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाने भोकरदन येथे पंचायत समिती कार्यालयापासून उपविभागीय कार्यालयापर्यंत मोर्चा राबवला. मोर्चात राज्याचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. शशिकांत शिंदे यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिलाय की जर शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला नाही तर राज्यभर चक्काजाम करण्यात येईल. आमचे नेते आणि कार्यकर्ते तयार आहेत. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कडक भूमिका घेतल्याचंही सांगितले. राजेश टोपे यांनी सांगितलं की जालना जिल्ह्यात सुमारे चार लाख हेक्टर शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले असून सरकारकडून दिली जाणारी आठ हजार रुपयांची मदत ही तृप्तिकारक नाही. त्यामुळे या उपाययोजनेमुळे जनतेमध्ये सरकारबद्दल अविश्वास वाढत आहे. टोपे यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आंदोलनाचे वातावरण तयार राहील असं स्पष्ट केलंय. अतिवृष्टीमुळे आर्थिकदृष्ट्या मोठ्या संकटात आलेले शेतकरी या मोर्चात सहभागी झालेत. त्यांची नाराजी, चिंता आणि तक्रारी मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे पोहोचविण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने घेतलेली ही कारवाई जिल्ह्यातील शेतकरी आंदोलने आणि सरकारी धोरणांवर लक्ष वेधणारी ठरली आहे.
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीला सरकारला जाग येत नाही. या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागामध्ये मोर्चे निघतायत. नाशिकच्या मोर्चानंतर आज चंद्रकांत दानवेंच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला आहे भोकरदनचा. सत्तेमध्ये असणारी लोक लक्ष देत नाही. आता शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे.
हा शेतकरी जाब विचारतोय. जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रातला चक्का जाम करायचा.
अ, अनेक मंडळ अतिवृष्टीतून वगळले, त्याच्याबद्दल काय सांगा?
हा,
अनेक ठिकाणी जो अतिवृष्टी झाली त्यातले जिल्ह्यातले अनेक मंडळ अतिवृष्टीतून वगळले.
अजून पंचनामेच चाललंय, तारीख पे तारीख चाललंय. पंचनामे ड्रोननी करणार, रेंज येत नाही तर ड्रोननी काय करणार आहात, ऑनलाईन काय करणार आहात? आमचं म्हणणं सरसकट कर्जमाफी द्यावी आणि त्याप्रमाणे कर्जमाफी तर करा, पन्नास हजार हेक्टरी मदत दिली पाहिजे. अशा प्रकारचे वेगवेगळ्या मागण्या आज ज्या आहेत निवेदनात ते देतोय. आता भोकरदन झाला, त्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन होईल आणि हे आंदोलन पेटणार आहे. बारा तारखेपर्यंत निर्णय झाला नाही तर आंदोलन तीव्र होईल.
आजच्या आजच्या मोर्चातून सरकारला काय इशारा देणार आहे?
सरकारची खुर्चीच खाली करायचा इशारा आहे.